दहावीचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि पुण्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्तम अशी कामगिरी केलेली आहे आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना चांगले गुण जे आहेत ते मिळालेले आहेत. मी सध्या पुण्यातल्या एका विद्यालयात आहे ज्याचं नाव न्यू इंग्लिश मीडियम स्कूल आणि यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांना चांगल्यापैकी मार्क जे आहेत ते मिळालेले आहेत आणि या ठिकाणी पालक आणि शिक्षकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. आपण खरं तर पालकांशी, विद्यार्थ्यांशी आणि त्यांच्या शिक्षकांशी या ठिकाणी बोलणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आपल्या विद्यालयातील विद्यार्थी जे आहेत ते पास आउट झालेले आहेत आणि चांगले मार्क
100% रिझल्ट लागलाय आमच्या शाळेचा दरवर्षीप्रमाणे, DS secondary school, आणि आमचे सगळी मुलं छान मार्कांनी पास झाली आहेत. मग आता जेव्हा एक एक मुलं येतील तेव्हा अजून आनंद होईल, पण हा सगळा आनंद तुम्ही बघताय आणि कुठेतरी वर्षभर मुलांनी आणि आम्ही आणि त्यांच्या पालकांनी केलेल्या मेहनतीचं चीज झालं.
नक्कीच कशा पद्धतीने विद्यार्थ्यांकडनं सराव करून घेतला होता परीक्षेचा आणि अभ्यासक्रम नेमका कशा पद्धतीचा होता?
अभ्यासक्रम आम्ही ठरवलं होतं की शक्यतो लवकरात लवकर संपवून त्यांच्या प्रिलिम्स घेतल्या होत्या. ज्या मुलांना विशेष गरज होती अभ्यासाची, की जे वीक आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीने थोडंसं सांगून आणि जे टॉपर आहेत त्यांना अजून वेगळ्या पद्धतीने सांगून, असा प्रत्येकाचा वेगवेगळा अभ्यास करून घेतलेला होता.
नक्कीच खरंच दहावीची परीक्षा म्हणजे खरं तर एक मानसिक स्थिती विद्यार्थ्यांची व्यवस्थित ठेवणे, त्याचं देखील सगळं बघणं तुमच्या महत्वाचं असतं.
अगदी अगदी.
तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी हाताळल्या?
यावर्षी ऍक्च्युली पेरेंट्सला पण थोडंसं कन्फ्युजन होतं की NEP मुळे दहावी होतीये का नाही होत, पण त्यांना त्या ट्रॅकवरती ठेवून हे केलेलं होतं. हा आमचा 100% वाला मुलगा आलेला आहे.
नक्कीच. मित्रा, किती टक्के गुण मिळाले?
100% पडलेत मला, अनबिलिव्हेबल.
100. बर, कितीची अपेक्षा होती? म्हणजे तसा अभ्यास केला होता?
अपेक्षा हो, अभ्यास तर केला होता पण 100ची नव्हती अपेक्षा.
बर, कोण आलंय सोबत तुझ्या?
हो, आई आली, येते. म्हणजे आता बराच पाऊस होता त्यामुळे वेळ लागला जरा.
बर, शिक्षक कोण आहे तुझ्या इथे?
या मंजुषा क्लास टीचर.
कसा अभ्यास करून घेतला होता विद्यार्थ्याकडून?
आम्ही त्यांच्या प्रॅक्टिस शीट्स त्यांना द्यायचो, वर्कशीट द्यायचो, त्याच्याप्रमाणे त्यांच्याकडे तसा अभ्यास करून घेतलेला होता.
हा तुमच्या वर्गातला हुशार विद्यार्थी.
येस, हा हुशारच विद्यार्थी आहे आणि we expected that definitely तो तेवढा स्कोर करणार होता.
मित्र, काय सांगशील, काय भावना होती ज्यावेळेस तू रिझल्ट पाहिला, 100% तुला गुण मिळाले?
काही नाही, वर्षभर अभ्यास केला त्याचा काय बक्षीस असं म्हणेन मी.
बक्षीस.
कारण काय, पहिले तर मला विश्वास नाही बसला, फोन करून मला सांगितलं 100%. असंच बस.
नक्कीच आपण त्याचा आनंद जो पाहतोय तो त्याच्या चेहऱ्यावरती आपल्याला जाणवतोय. खरं तर तो धापा टाकत या ठिकाणी आलेला आहे. तर शिक्षकांना भेटला तू?
हो, भेटलं भेटलं.
काय काय सांगितलं त्यांना, तू किती टक्के पडले?
सांगितलं 100%, आता बघू.
बर, आता पुढे काय करायचं ठरवलंयस तू?
मी आता सायन्स घेणार आहे पुढे आणि मग 12वी नंतर इंजिनिअरिंगचा प्लॅन आहे.
बर, बरं. कशा पद्धतीने तू अभ्यास केला होता? 100% पडावेच म्हणून यासाठी अभ्यास केला होता तर रोजचा सराव आणि त्यामुळेच हे सगळे गुण मिळाले?
असं परीक्षेच्या आधीचा असं जास्त काही नव्हता, वर्षभर रोज थोडा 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 केल्याने शेवटी असं मिळालं.
खरं तर सगळ्याच विद्यार्थ्यांना या सगळ्या यश जे आहे ते मिळालेले आहेत. बरं, पेढा भरवत आहेत, काय काय भावना आहेत?
Congratulations. Congratulations, bacha. You made all of us so proud.
या ठिकाणी आपण पाहतो की या विद्यार्थ्यांना शिक्षकांकडनं पेढा जो आहे तो भरवला जातोय, आनंद उत्सव साजरा केला जातोय, शिक्षकांकडनं विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं जातंय. 100% गुण या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांसोबत या विद्यालयाचं नाव देखील तितकंच मोठं झालेलं आहे. हे सगळी मंडळी आपण या ठिकाणी पाहतोय की आपले पालक आहेत, सगळे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल? खरं तर दहावीची परीक्षा विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी खूप महत्वाची असते. पालकांसोबतच विद्यार्थ्यांवरती एक वेगळं प्रेशर, वेगळं दडपण येतं. तुम्ही तुमच्या पाल्यासोबत कशा पद्धतीने या संपूर्ण वर्षामध्ये या सगळ्या गोष्टीचा सामना केला किंवा काय नेमकं हाताळलंय, तुम्ही कशा पद्धतीने हाताळलंय?
ॲज अ पालक म्हणून एक आम्ही फोकस ठेवला होता की मुलांनी एन्जॉय केलं पाहिजे. कुठलीही गोष्ट बंधनकारक नव्हती. म्हणजे तो त्याचं जे रुटीन होतं ते नॉर्मल रुटीन होतं. त्याच्या अभ्यासाची पद्धत ती मेन होती की त्यांनी त्याची अभ्यास सोडून त्याचा स्पोर्ट्स या गोष्टी पण चालू होत्या. आणि ॲज अ पेरेंट म्हणजे माझे मिस्टर किंवा मी, हे आम्ही नक्की लक्षात ठेवलं की he should not be getting the stress नाही आला पाहिजे. He should enjoy what is doing.
काका आणि सगळ्यांनीच वेगळा विचार करण्याची गरज आहे की आपली व्यवस्था ही आधी गुणाधारित होती, ती आता इथून पुढे अभ्यासाच्या मूळ जो त्याचा उद्देश आहे की लोकांना कन्सेप्ट शिकणं महत्वाचं आहे. तर हा प्रत्येक पालकांनी स्वतःमध्ये, म्हणजे आपली सिस्टीम ऑलरेडी मॉडिफाय झाली आहे की ग्रेडिंग वगैरे, पण अजूनही पालकांची मानसिकता बदलायची गरज आहे. तर आम्ही कुठेतरी तो प्रयत्न चालू केलाय, त्याच्यामुळे आम्ही स्ट्रेस फ्री वातावरण देऊ शकलो आणि त्याचा परिणाम आपोआप इकडेही चांगले 98% मार्क मध्ये निर्माण आलेला आहे.
नाही, आणि आपण जर मुलांनी अभ्यास एन्जॉय करत केला तर त्याचे रिझल्ट नक्कीच छान मिळू शकतात.
नक्कीच आपण पाहतो की पालक आणि विद्यार्थ्यांनी खरं तर पालकांनी ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण वर्षभरामध्ये तयार केलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांना कुठलंही प्रेशर आलं नाही, कुठलाही ताणतणाव आला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षा जी आहे ती उत्तम पद्धतीने गेली आणि त्याचं फळ म्हणून जे आज त्यांना चांगले गुण जे आहेत ते मिळालेले आहेत. विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जातोय, जल्लोष त्यांच्याकडनं व्यक्त केला जातोय. आपल्यासोबत एक अशी विद्यार्थिनी देखील आहे जिला खरं तर 100 पैकी 100 गुण देखील मिळालेले आहेत. ही विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत. खरं तर ती फोनवरती सध्या बोलते, पण या सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी विशेष कौतुक. आपण पाहिलं तर या संपूर्ण विद्यालयाचा निकाल जो आहे तो अगदी 100% निकाल जो आहे तो या विद्यालयाचा लागलेला आहे आणि या विद्यार्थ्यांनी उत्तम अशी कामगिरी देखील दहावीच्या परीक्षेमध्ये आपल्याला केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.